अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण श्रावण महिन्यात वाचल्या जाणाऱ्या शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाच्या अद्भुत महिम्याविषयी जाणून घेणार आहोत. हा ग्रंथ का वाचावा, त्याचे पुण्य काय आहे आणि श्रावण महिन्यात याचे पारायण का केले जाते, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग प्रारंभ करूया ईश्वराच्या पवित्र नावाने. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवलीलामृत हा एक पवित्र आणि अत्यंत प्रभावशाली ग्रंथ आहे, जो संत ब्रह्मानंद स्वामी यांनी लिहिला आहे. या ग्रंथात भगवान शंकराच्या लीला, त्यांचे उपदेश, भक्तांवरील कृपा आणि धार्मिक शिक्षण दिले आहे. एकूण चौदा अध्याय असलेल्या या ग्रंथात भगवान शिवाची माहिती, उपासना आणि भक्तांची कर्तव्ये यांचा अत्यंत सुंदर आणि भावनिक वर्णन केलेले आहे. श्रावण महिना म्हणजे भगवान शिवाचा अत्यंत प्रिय महिना आहे. या महिन्यात एक वेळा जप, पूजा, अभिषेक आणि ग्रंथपठण केल्याने दहा वेळा अधिक पुण्य लाभते असे शास्त्र सांगत असते. या काळात शिवलीलामृत वाचल्याने आपल्या पूर्वजन्मांच्या पापांचा नाश होतो. घरात शांती, समाधानी आणि समृद्धी प्राप्त होते. रोग, शोक, दारिद्रता आणि संकट दूर होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. शिवलीलामृत वाचताना काही काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे आणि ते म्हणजे सकाळी स्नान करून पवित्र वस्त्र घालूनच वाचन करावे. एक अगरबत्ती, दीप लावून आणि भगवान शंकरासमोर बसून वाचन करावे. प्रत्येक अध्याय हा श्रद्धेने आणि शांत चित्ताने वाचावा. शेवटी शिवलीलामृताचा एक उद्गार म्हणजेच हर हर महादेव म्हणावं. या अध्यायाचे नियम म्हणजे हा अध्याय तुम्हाला एक दिवस, तीन दिवस, सात दिवस किंवा चौदा दिवसांचं पारायण करायचं असतात. दररोज एक किंवा अधिक अध्याय वाचावा. संध्याकाळी आरती किंवा प्रसाद वाटावा. या ग्रंथात आपल्याला आपले कर्म आणि भक्ती यांचे संतुलन कसे असतात, गुरुचरणांवर विश्वास ठेवण्याचे महत्त्व, भगवान शंकर किती करुणामयी आहेत यांचे उदाहरण आणि नम्रता, क्षमा, संयम यांचे मार्गदर्शन मिळते. जो कोणी श्रद्धेने आणि भक्तीने शिवलीलामृत वाचतो त्याचं जीवन पवित्र होतं आणि तो शिवकृपेस पात्र होतो. श्रावण महिन्यात हा सर्वात श्रेष्ठ उपाय आहे आपल्या जीवनात शुभत्व आणायचा. भाविक भक्तांनो, एका कथेच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की भगवान शंकराच्या कृपेमुळे एका भक्ताच्या जीवनात काय बदल झाला.
तर कथा आहे एका अनाथ भक्त असलेल्या मुलाची. एका गावात एक नामदेव नावाचा मुलगा राहत होता. त्याला कुणाचाही आधार नव्हता. तो दररोज शेतामध्ये मजुरी करायचा आणि रात्र झाली की मंदिराच्या पायऱ्यांवर झोपायचा. पण त्याचं मन हे भक्तीने भरलेलं होतं. तो दररोज भगवान शंकराच्या मूर्तीपुढे बसून म्हणायचा, हे भोलेनाथा, मला या जगाबद्दल काहीही माहीत नाही, मात्र मी शेवटपर्यंत तुमचं नाव घेत राहील. त्या दिवशी श्रावण महिन्याचा पहिला सोमवार होता. पावसाळी रात्र, आकाशातून विजा चमकत होत्या आणि मंदिरात नामदेव शांतपणे बसून ओम नमः शिवाय जप करीत होता. तेवढ्यात एक म्हातारे साधू मंदिरात आले. त्यांनी त्याला पाहिलं आणि विचारलं की बाळा, इथे का बसलास? नामदेव म्हणाला, माझं कोणी नाही, मी अनाथ आहे. तेव्हा त्या साधूने त्याला एका पिशवीतून शिवलीलामृत ग्रंथ काढून दिला आणि म्हणाले, हे वाच, हे फक्त शब्द नाहीत तर हे साक्षात शिवांचं लीलामृत आहे. मात्र नामदेवाला वाचन येत नव्हतं, पण त्याने रोज एक पान प्रयत्न करून वाचायचं ठरवलं. त्याने जिथून जमेल तिथून अक्षर शिकायला सुरुवात केली. कधी रानात बसून, कधी देवळात. तो रोज शिवलीलामृत वाचू लागला. हळूहळू त्याच्या जीवनात चमत्कार घडू लागले. त्याचा आजार निघून गेला, शेतात उत्पन्न मिळू लागलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला आत्मिक समाधान मिळू लागलं. काही वर्षांनी तोच नामदेव गावाचा धार्मिक मार्गदर्शक बनला. त्याच्या तोंडून शिवलीलामृत ऐकण्यासाठी दूरदूरून लोक येऊ लागले. अखेरच्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर फक्त हसू होतं. शेवटचा श्वास घेताना त्याने फक्त एकच वाक्य म्हटलं आणि ते म्हणजे, शिवलीलामृत वाचलं तर शिव तुमचं जीवन स्वतः लिहितो. भाविक भक्तांनो, शिवलीलामृत वाचणं म्हणजे केवळ ग्रंथ वाचन नाही, तर तो शिवाच्या चरणाशी जोडणारा सेतू आहे. जे आयुष्याने थकले आहे ते पुन्हा उठण्याचं सामर्थ्य या ग्रंथात आहे. तुम्हालाही तुमचं जीवन बदलायचं असेल तर दररोज शिवलीलामृतातील एक ओवी का होईना पण वाचत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.